मंडळी, फक्त दहा रुपयात संपूर्ण भारताची जुनी संस्कृती तुम्हाला पाहायची आहे का? जर पाहायची असेल तर हा व्हिडिओ तुम्ही सुद्धा बघा आणि तुमच्या रिलेटिव्ह लोकांना सुद्धा शेअर करा. तर मंडळी, आज मी आलोय मातोश्री मीनाताई ठाकरे शिल्पग्राम उद्यान, जोगेश्वरी ईस्ट इथे. हे ठिकाण बऱ्याच लोकांना माहिती नसेल तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा, ज्या ठिकाणी तुम्हाला दहा रुपयाचं तिकीट काढून संपूर्ण भारताची आपली जुनी संस्कृती पाहण्याची खूप चांगली संधी आहे. पूर्वीच्या शेतकऱ्याची मेहनत म्हणजे नक्की काय ते इथे गेल्यावर तुम्हाला नक्की कळतं. चांभार, सोनार, कासार, सुतार, शिंपी अशा सगळ्या पद्धतीचे तुम्हाला लोक एकाच ठिकाणी बघायला मिळतील. संपूर्ण भारताच्या ज्या वेगवेगळ्या नृत्यकला आहेत त्या सगळ्या कला तुम्हाला इथे बघायला मिळतील, असं हे उद्यान. तर मंडळी, इथे तुम्हाला तुमच्या परिवारासोबत वेळ सुद्धा अगदी शांततेत घालवता येईल, कारण की हे ठिकाण खूप शांत आणि खूप सुंदर आहे. इथली स्वच्छता तर बघितलीत ना तर तुम्हाला असं वाटणारच नाही की ही मुंबई आहे. मंडळी, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या संस्कृतीचा आनंद घेता येईल, कारण की ही संस्कृती आता इतिहास म्हणून ओळखली जाते आणि हा इतिहास आपल्याला जपायचा आहे. तर व्हिडिओ जर आवडला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ जेवढा शेअर करता येईल तेवढा शेअर करा, कारण की मुंबईतलं हे हिडन प्लेस ज्याला कोणाला माहीत नसेल त्याला आपली भारताची संस्कृती पाहण्याची संधी मिळालीच पाहिजे.
व्हिडिओला.
भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय गाईज, बाय बाय.